नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी गव्हाच्या पिठापासून अगदी पेढ्यासारखे मोदक घरच्या घरी कसे बनवायचे सोप्या पद्धतीने, ते आज आपण पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होणार रेसिपी आहे. गणपती बाप्पासाठी रोज आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, त्यासाठी तुम्ही हे मोदक एखाद्या दिवशी बनवू शकता. खूप झटपट बनते. चला तर मग सुरुवात करूया. 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगोदर तूप न घालताच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे आपल्याला कमी तूप लागतं. त्यामध्ये 2 ते 3 चमचे रवा घातलेला आहे, बारीक रवा घातलेला आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. चांगला खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे, म्हणजे तूप कमी लागतं आणि खायला पण खूप टेस्टी लागतात हे मोदक. कमी गॅसवर आपल्याला भाजायचं आहे पीठ. पीठ आपलं चांगलं भाजत आलेलं आहे, बघू शकता खूप छान वास येत आहे पिठाचा. पीठ तुम्ही जेवढं चांगलं भाजताल तेवढे आपले मोदक चांगले होतील. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. मोठे 4 ते 5 चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. आता तूप घालून आपल्याला भाजायचं आहे. अजून थोडंसं तूप घालूया. पीठ आपलं कोरडं दिसलं नाही पाहिजे, एकदम लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. आता थोडंसं मध्ये तूप घालूया आणि आपल्याला ड्रायफ्रूट्स आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. जे आवडतील ड्रायफ्रूट्स ते तुम्ही यामध्ये टाकू शकता.
पीठ आपलं छान मस्त भाजलेलं आहे, कलर पण आपला बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबऱ्याचा किस घरी असेल तो पण घातला तरी पण चालेल. आता ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खसखस घालायची आहे. खसखस नक्की घाला, खसखसमुळे लाडू आपले दिसायला पण छान लागतात आणि खायला पण एक वेगळी टेस्ट येते. पिठामध्येच टाकायचे आहे म्हणजे ती भाजून निघते. थोडंसं तूप घालायचं आहे. विलायची घालायची आहे. भाजून घेऊया चांगलं. पीठ आपलं छान भाजलेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कंडेन्स मिल्क घालायचं आहे. कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही दुधाची साई घातली तरी पण चालेल. मी इथे घरी बनवलेलं कंडेन्स मिल्क घातलेलं आहे. दुधाची साई घातली तरी पण चालेल. दुधाची साई जर तुम्ही घालणार असाल तर सकाळी फ्रीजमध्ये दूध ठेवायचं आणि मग ती संध्याकाळी तुम्ही घालायची, म्हणजे ती घट्ट बनते जरा. मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिठी साखर घालायची आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गूळ घातला तरी पण चालतो, गुळाची पावडर घातली तरी पण चालते, पण मी इथे पिठी साखर घातलेली आहे. दूध घालायचं आहे आणि आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. मोदकाचं मिश्रण आपलं चांगलं झालेलं आहे. आता थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहे.
मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहे. आपला मोदक तयार आहे. खूप छान लागतो, टेस्टला पण लागतो आणि दिसायला पण छान होतो. अगदी पेढ्यासारखा लागतो टेस्टला, नक्की बनवून बघा. आणि या मोदकाला 10 ते 12 दिवस काहीच होत नाही. आपले मोदक तयार आहेत गणपती बाप्पासाठी. नक्की बनवून बघा, हे मोदक तुम्हाला पण खूप आवडतील आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. पेढ्यासारखीच टेस्ट लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.